जुनी वाहन खरेदी विक्रीचा व्यवसाय करणाऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून तत्परता दाखवली जात नाही. नवनवीन जाचक अटींमुळे व्यवसाय करणं कठीण झालंय. त्याकडे लक्ष वेधण्यासाठी आज महाराष्ट्र क्रांती सेनेच्या वतीनं प्रादेशिक परिवहन कार्यालयावर दुचाकी रॅली काढली.
जुन्या दुचाकी खरेदी विक्री करणाऱ्या व्यावसायिकांनी आज महाराष्ट्र क्रांती सेनेच्या माध्यमातून प्रादेशिक परिवहन कार्यालयावर दुचाकी मोर्चा काढला. त्यातून या व्यावसायिकांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला. मागण्यांचं निवेदन सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सचिन सावदेकर आणि चंद्रकांत माने यांना देण्यात आलं. वाहन ट्रान्सफर करण्यासाठी आलेल्यांना प्रादेशिक परिवहन कार्यालयातील कर्मचारी योग्य सहाय्य करत नाहीत. अर्थपूर्ण वाटाघाटीनंतरच जुनी वाहनं ट्रान्सफर केली जातात. मोबाईल नंबर अपडेटसाठी कार्यालयीन कर्मचाऱ्यांकडून अडवणूक होते. H S R P number प्लेटची सक्ती करू नये. वाहनांवर कर्ज असेल तर त्यासाठी बोजा कमी करण्यासंदर्भात नवीन पत्राची सक्ती करू नये, अशा विविध मागण्यांसाठी जोरदार घोषणाबाजी करत आज आंदोलन झालं. या मागण्या मान्य झाल्या नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्र क्रांती सेनेच्या वतीनं देण्यात आला.